ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भिवापूर तहसील कार्यालयामध्ये स्वातंत्र्य दिन निमित्तानं तहसीलदार बाबासाहेब तेडे यांच्या हस्ते 15 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी ध्वजारोहण थाटात पार पडलाय. यावेळी नायब तहसीलदार संजय राठोड, नायब तहसीलदार प्रवीण राठोड तसेच ठाणेदार जयप्रकाश निर्मल, तालुका कृषी अधिकारी कोकणी आदी उपस्थित होते. पोलीस पथकाचं नेतृत्व उपनिरीक्षक सुवर्णा बिडगर यांनी केलंय. यावेळी होमगार्ड पथक यासह विविध शासकीय अधिकारी आणि राजकीय पक्षांचे नेते तसेच माजी नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि विविध शैक्षणिक संस्थेमधील विद्यार्थ्यांची या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तहसीलदार तेडे यांनी उपस्थित नागरिकांना चहापान देत स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. ध्वजारोहण केल्यानंतर कृषी क्षेत्रामध्ये नाविन्य प्रयोग करणाऱ्या प्रगतशील शेतकरी यांचा तहसीलदार बाबासाहेब तेडे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. त्यामध्ये कृषीभूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर नारायण लांबट तसेच खजूर उत्पादक शेतकरी सम्राट बहादुरे, सेंद्रिय पुरस्कार प्राप्त शेतकरी लक्ष्मण गोमाजी डडमल तसेच सेंद्रिय शेती आनंदराव डडमल, फळबाग उत्पादक तुळशीदास शिंदे, अमोल ज्ञानेश्वर बलकी तसेच हळद उत्पादक शेतकरी शरद रामजी दिघोरे, संत्रा उत्पादक ज्ञानेश्वर संतोष गजबे तसेच नैसर्गिक शेती बंडू ओरंदई यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी तालुका कृषी अधिकारी कोकणी आणि इतर मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, नागपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.